आता काय होतय का लोक कॉमेंट मध्ये काही बोलतात का मॅनेज झाले असं झालं अरे झालं आमच्यावर गुन्हे दाखल झाले मॅनेज झालं चार चार दहा दहा वर्षाच्या जल आम्हाला त्याच्यात होऊ शकते ते गुन्हे दाखल करून घेतो मॅनेजर होतो या ते कुठलं धोरण आहे तुमचं तुम्ही घरी बसून कॉमेंट करायला जाता का तुमच्या बापाच आता रस्त्यावर आम्ही बसलोय आंदोलन केलंय तुम्हाला हे तारीख पटत तर तुम्ही एकत्र व्हा तुम्ही आंदोलन करा कोण आवलं तुम्हाला ज्याला वाटत असेल का नाही आम्हाला एकाच महिन्यात पाहिजे आम्हाला आताच पाहिजे कर आंदोलन रस्त्यावर आहे जे का मोठी मेहनत आम्ही करत असताना माणसाला दुःख वाटत आपण एवढे प्रामाणिकपणे हो तर हात एखाद्या वेळेस होऊ शकतं एखादी तारीख कोणाला ते बरोबर नाही वाटत कोणाला दुसरी वाटते आम्हाला ते बरोबर वाटले का या वर्षीचा कर्जदार आला पाहिजे होता म्हणून सात महिने थांबले त्या विचारा कर्ज शेतकऱ्यासाठी वाईट काय झालंय तसे तर थांबतच होते आम्ही लढलो नसतो तर हा मुद्दाच संपला होता आम्ही लढणं सुरू केलं म्हणून मुद्दा सुरू झाला